आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जशा जवळ येत आहेत तसंच सर्व राजकीय पक्ष ह्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. त्याच दृष्टिकोनातून आता सगळ्या मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात येते. हे इच्छुक उमेदवार कोण असतील याची ठरवण्याची पद्धत सगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळी आहे. तशीच आता काँग्रेसमध्ये हे उमेदवार कोण असतील हे शोधण्यासाठी काँग्रेसने सर्व इच्छुकांना अर्ज करण्याची विनंती केली होती. त्यानुसार पुण्यात एकूण 20 अर्ज आलेले आहेत. त्या 20 अर्जामध्ये काही माजी नगरसेवक आहेत, काही माजी आमदार आहेत, काही पदाधिकारी आहेत, परंतु या 20 नावामध्ये एक नाव वेगळं आहे, ते म्हणजे RJ Sangram. माझ्यासोबत RJ Sangram आहेत. कदाचित हा चेहरा तुम्ही ओळखत नसाल, परंतु यांचा आवाज तुम्हाला माहिती असेल. दररोज सकाळी गेले 20 वर्ष तुम्हाला विविध रेडिओच्या माध्यमातून हे एंटरटेन करतायत. मात्र आता त्यांनी ते फील्ड सोडून राजकीय फील्डमध्ये एंटर करण्याचा निर्णय घेतलाय. नेमका हा एवढा मोठा निर्णय त्यांच्याकडून का घेण्यात आला आणि नेमकं यामागचं त्यांचं नेमकं काय हेतू आहे हे जाणून घेणार आहोत आपण. संग्राम, तुमचं Sarkarnamaमध्ये स्वागत. नेमकं आता एक फील्ड तुम्ही चेंज करताय, रेडिओ टू Rajkaran, हे फार मोठं म्हणजे एक चेंज असणार आहे तुमच्या लाईफमध्ये. हा चेंज करण्याचा तुम्ही निर्णय का घेतला?
खरं तर मी माझं फील्ड वगैरे काही चेंज करत नाहीये. माझ्या आयुष्याचा प्रोफेशनल करिअरचा ट्रॅक असा राहिलेला आहे की 22 वर्ष मी रेडिओ, मीडिया आणि पेपरमधून लिहिणं, टीव्हीवर एक कार्यक्रम मी केला होता, हे तर करतोय, पण साईड बाय साईड मला राजकारणाची आधीपासून खूप आवड आहे. स्टुडंट Politics मी NSUI आणि युथ काँग्रेसमध्ये काम सुरू केलं 2002 मध्ये आणि त्याच्यानंतर मी congress पक्षाच्या विविध वेगवेगळ्या लेव्हल्सवरती दिल्लीमध्ये 2 वर्ष मी काम केलं, ऑर्गनायझेशनल काम मी करत आलेलो आहे. आता फक्त पुणेकरांसाठी <laughs> पुण्याचा जो काही हाल झालेला आहे तो बघवत नाही म्हणून मी इलेक्टोरल Politics मध्ये यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी आधीपासूनच यात आहे, याच पक्षात आहे, या क्षेत्रात आहेच.
कदाचित पुणेकरांसाठी हे नवीन असेल, कारण का आतापर्यंत कुठल्या काँग्रेसच्या व्यासपीठावर तुम्हाला पाहण्यात आलं नाही किंवा काँग्रेसच्या रिलेटेड कुठल्याही गोष्टी तुमच्या सोशल मीडिया असेल किंवा इतर माध्यमातून कधीच पाहायला मिळाल्या नाही आणि अचानक एकदम एक दिवशी संग्राम म्हणतो की मला खासदार व्हायचंय, ते थोडंसं शॉकिंग असेल म्हणजे तुझ्या जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी. तर हा निर्णय तुझ्यासाठी घेण्यासाठी कितपत तुला अवघड गेलं किंवा
नाही, हा खरं तर शॉकिंग नसेल, कारण हा निर्णय माझा नाहीये, हा माझ्या असंख्य श्रोत्यांचा खरं तर निर्णय आहे. मी वर्षभरापूर्वी पुण्याच्या प्रॉब्लेमची समग्र मांडणी करण्याचा प्रयत्न केला, ते काम चालू केलं संशोधनाचं. सगळे जे काही बेस्ट प्रॅक्टिसेस जगातले आहेत ते पुण्यात वापरता येतील का, नेमकं काय चुकतंय, काय प्रॉब्लेम काय होतोय पुण्याचा, हे समजून घ्यायचा प्रयत्न केला. या निमित्तानं तो ॲक्च्युअल अभ्यास तर माझा चालूच होता, पण मी जवळजवळ 30-35 हजार लोकांना पुण्यातल्या मतदारांना भेटलो, समक्ष भेटलो, वन ऑन वन भेटलो आणि मग त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा, त्यांची स्वप्न यावर रेडिओवर जी रोज 22 वर्ष चर्चा करतोय ती फेस टू फेस मी केली. आणि पुण्याचं काय करायचं, काय आपल्या रोजच्या जगण्याचं आता करायचं काय, ट्रॅफिक म्हणा, पाणी म्हणा, असंख्य प्रॉब्लेम्स आहेत, पर्यावरणाची, हवा प्रदूषित झालेली आहे, तर यावर काय करायचं हे बोलत असताना पुणेकरांनीच मला सांगितलं की तू आयडिया मांडतोयस हे खूप चांगलं आहे, इनोव्हेटिव्ह काहीतरी देतोयस हे चांगलं आहे, पण ते इम्प्लिमेंट कोण करणार, ते इम्प्लिमेंट करण्यासाठी तुझ्यासारखी एखादी व्यक्ती आम्हाला हवी आहे. असं जेव्हा पुणेकरांनी मला सांगितलं तेव्हा मी सिरियसली यावर विचार करायला लागलो की हंगामा खडा करना हमारा मकसद नहीं है, सूरत बदलनी चाहिए. म्हणजे नुसतंच हे बदललं पाहिजे, बदललं पाहिजे, आमच्याकडे चांगली आयडिया आहे, ही वापरा ही वापरा म्हणण्यापेक्षा मीच त्यात उतरतोय आणि मीच ते बदलायचा आता प्रयत्न करणार आहे, ही माझी भूमिका.
पुण्याची निवड केली आहे लोकसभा निवडणुकीसाठी. एक प्रकारे आत्ता मानलं जातं की हा पुणे जो मतदारसंघ आहे तो भाजपाचा गड आहे. म्हणजे मागच्या निवडणुकांमध्ये पाहिलं तर मागील 2 निवडणुकांमध्ये मोठ्या मताधिक्याने भाजपाचा उमेदवार विजयी झालेला आहे आणि congress म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये कुठेतरी बॅकफुटला आलेली आहे. काय वाटतं म्हणजे काँग्रेसला बॅकफुटला जाण्याचं पुण्यामधलं कारण तुझ्या अभ्यासातनं काय पुढे आलंय?
नाही, खरं तर देशभरातच जो काही द्वेषाचा किंवा फेक न्यूजचं जे काही Rajkaran झालेलं आहे त्याचे पडसाद अर्थात पुण्यात सुद्धा उमटतात. भाजपसाठी हा महत्वाचा मतदारसंघ आहे, यात काही शंका नाही. पण जर गेल्या 10 वर्षात मतं कमी पडली असतील काँग्रेसला तर त्याच्या आधी 2 टर्म्स काँग्रेसकडे सीट होतीच, त्यामुळे हा एखाद्याचा बालेकिल्ला आहे वगैरे असं म्हणणं मला तरी अजिबात पटत नाही. मी पुढे बघणारा, भविष्याकडे बघणारा माणूस आहे. मला पुढे काय करायचंय, मला माझ्या स्वप्नातलं पुणे कसं उभं करायचंय, एवढा मोठा आपला इतिहास, एवढी मोठी आपली परंपरा, म्हणजे तुम्ही कुठलंही घ्या, तुम्ही अगदी मराठा साम्राज्य घेतलं तर पुणे ही राजधानी. स्वातंत्र्य संग्रामात सगळ्यात मोठे जे दिग्गज नेते होते ते आयदर पुण्याचे होते किंवा अनेक वर्ष पुण्यात येऊन राहिले. मग येरवडा जेलमध्ये का असेना, आगा खान पॅलेसमध्ये का असेना, सगळी मंडळी इथली. गांधीजी म्हणायचे की पुणे हे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे. सावित्रीबाई फुलेंनी, क्रांतीज्योतींनी जो काही प्रयोग केला तो त्यावेळेचा इनोव्हेटिव्ह प्रयोग होता जगभरासाठी. 19व्या शतकाच्या अगदी मधला तो कालखंड, तो पुण्याचा. आता अशा पुण्यासाठी आपण काहीतरी विजन मांडावी, काहीतरी वेगळं आणावं, असं आजच्या गेल्या 10 वर्षात सत्तेत असलेल्या राजकारण्यांना अजिबात वाटलं नाही. काही केलं नाही, काही वेगळं. आपली सगळी जी आयडेंटिटी आहे, विद्येचं माहेरघर, एकही IIT नाही, एम्स नाही आपल्याकडे, IIM नाहीये, किंवा नवीन एज्युटेक ऑनलाईन डिजिटल टेक्नॉलॉजी लर्निंगची जी आहे त्यात एखादं मोठं स्टार्टअप एका पुण्यातलं तर तसंही काही नाहीये. IT capital आपण म्हणतो पण ते गेलं, आता बँगलोर आपल्या खूप पुढे निघून गेलेलं आहे. पेन्शनर्स पॅराडाईज आपण एकेकाळी म्हणायचो, पण पेन्शनर्सला आज रस्ता क्रॉस करता येत नाहीये. एअर क्वालिटी इंडेक्स इतका भयानक झालेला आहे आपला की श्वास घेता येत नाहीये. तर मग पुण्याची नवीन आयडेंटिटी काय, पुण्याचं फ्युचर काय, प्लॅनिंग कुठं आहे, डिझाईन कुठं आहे? तो ती मेट्रोची लाईन जाते आणि अरे आपण ती मेट्रोची लाईन एअरपोर्टला न्यायची विसरलोच की रे, मग आता मेट्रो ती 90 डिग्री टर्न करून लेफ्ट टर्न ते मारणार आहेत का? हे प्लॅनिंग आपल्या पुण्याचं हे मला बघवत नाही. आणि म्हणून मी ठरवले की आता हे आपणच करायचं, आपणच ती मांडणी करायची, आपणच इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये उतरायचं नाही, आपणच हे सगळं करायचा प्रयत्न करायचा. आपणच म्हणजे अर्थात एखादा खासदार किंवा आमदार किंवा लोकप्रतिनिधी हा निमित्त असतो. जेव्हा पुणेकर सगळे एकत्र येतील तेव्हा हे सगळं साध्य होईल.
म्हणजे अशा मोठा निर्णय घेतलाय तुम्ही खासदारकी लढवण्याचा. असा निर्णय घेताना आपल्याला बॅकअप म्हणजे कोणातरी लागतो, म्हणजे कोणीतरी आपल्याला गॉडफादर असतो, असावा लागतो असं म्हणतात, किंवा तुम्ही असं विचार केला असेल की काँग्रेसमधून असा एक नेता आहे की मला सपोर्ट करतोय, तो दिल्लीतला असेल, राज्यातला असेल किंवा पुण्यातला असेल, असा कोण नेता आहे तुमच्या जवळचा जो तुम्हाला एनकरेज करतो लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी?
अनेकांना कदाचित माहीत असेल नसेल, माझ्या वडिलांचं नाव Suresh Khopde, retired IPS officer आहेत. त्यामुळं मला फादर असा असताना गॉडफादरची काही गरज लागत नाही. मी नेहमी एवढाच विचार करतो की हा मिस्टर क्लीन असलेला सरकारी अधिकारी ज्याला महाराष्ट्र ओळखतो, तो माझ्या वयाचा असताना काय करत होता. तर माझ्या वडिलांनी रायगड जिल्ह्यातील आदिवासींसाठी छातीवर गोळ्या झेललेल्या आहेत. ते ना नातलग ना काय, सरकारी नोकरी ती ते काय नसतं केलं काम तरीही चाललं असतं. 21-22 वर्ष ते डाकू फरार होते तरी त्यांनी तो पराक्रम अगदी कमी वयात करून दाखवला. त्यामुळं आमची आणि त्यांच्या आधी माझे आजोबा म्हणजे ती काळी माती चिरून त्यातनं सोनं पिकवायचा प्रयत्न करणारा, निसर्गाशी लढणारा असा माझा आजोबा आणि आजा आहे. तरी त्यांनी तो पराक्रम अगदी कमी वयात करून दाखवला. त्यामुळं आमची आणि त्यांच्या आधी माझे आजोबा म्हणजे ती काळी माती चिरून त्यातनं सोनं पिकवायचा प्रयत्न करणारा, निसर्गाशी लढणारा असा माझा आजोबा आणि आजा आहे. तर ही सगळी आपल्या सगळ्यांचीच परंपरा आहे. त्यामुळे आपल्याला गॉडफादर वगैरेची काही गरज लागत नाही. congress पक्षामध्ये तुमच्या जर तुमचं मेरिट असेल, तुम्ही काम चांगलं करत असाल, तुमच्याकडे दोन गोष्टी असतील, आयडिओलॉजी असेल, तुम्ही सेक्युलर असाल, लिबरल असाल, प्रोग्रेसिव्ह असाल, धर्मनिरपेक्ष असाल, पुरोगामी असाल, आणि तुमच्याकडे आयडिया असेल, आयडिया अँड आयडिओलॉजी. आयडिया कुठली तर आयडिया ऑफ इंडिया, ज्याच्यावर पूर्ण काँग्रेसची फिलॉसॉफी बेस्ड आहे, आणि आयडिया ऑफ इंडिया बरोबरच पुढचा भारत, उद्याचा भारत काय असावा, कसा असावा, याच्या आयडिया.
याच्यावरती चर्चा झाली आहे तुमची? राहुल गांधींशी भेट झाली आहे?
माझी पक्षामध्ये राहुल गांधींची माझी पहिली भेट 2008 मध्ये झालेली होती आणि ती मी विसरू शकत नाही, कारण ते मला म्हटले होते की ते असे त्या साईडला त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही असे बसलो होतो, टेबलमध्ये होतं, आणि ते म्हटले की Sangram, the only reason you are sitting on that side and I am sitting on this side is because of the accident of birth. म्हणजे आपला जन्म कुठे होतो आपल्याला माहीत नसतं आणि त्याप्रमाणे आपल्याला तू तिथे बसलायस, मी इथे बसलेलो आहे. पण राहुल गांधी असं मला म्हटले की मला हे बदलायचं आहे, त्यासाठी मी राजकारणात आलोय, असं ते मला स्वतः म्हटले 2008 मध्ये. आज 15 वर्षांनंतर मला ते शब्द अजूनही आठवत आहेत आणि ते खरे ठरतात.
कुठेतरी ते त्या गोष्टी इन्स्पायर झाल्या तुम्हाला?
अगदी, ॲब्सोल्युटली.
संग्राम, म्हणजे आत्ता जर विचार केला तर pune loksabha nivadnuk लढवण्यासाठी भाजपकडून बरेच इच्छुक आहेत. त्यामध्ये दोन प्रकर्षाने मोठी नावं घेतली जातात. ते म्हणतात, कधीतरी असं म्हटलं जातं की नरेंद्र मोदी हे पुण्यातनं लोकसभा निवडणूक लढवू शकतात किंवा उपमुख्यमंत्री जे आपले आहेत देवेंद्र फडणवीस हे पुण्यातनं निवडणूक लढवू शकतात. असं मोठं चॅलेंज असताना ते चॅलेंज तुझ्याच्याने ऍक्सेप्ट होईल किंवा तू पेलू शकशील असं वाटतं?
हो, अर्थातच. पुणेकरांना, म्हणजे मी स्वतः पुणेकर असल्यामुळे मला असं वाटतं की गेल्या 10 वर्षात ज्यांच्याकडे सत्ता होती महानगरपालिकेत, स्टेट गव्हर्नमेंट आणि युनियन गव्हर्नमेंट, त्यांना जर पुण्यात यायचं असेल त्यांचं स्वागत आहे, पण त्यांना आम्ही सगळे प्रश्न विचारणार की माझ्या ट्रॅफिकचा हाल असा का झालेला आहे, माझ्याकडं 1600 बसेसच फक्त PMPML कडे का आहेत, जेव्हा खरं तर कमीत कमी 4000 बसेस आपल्याकडं हव्यात. 1000 कोटी रुपये खर्च केले चांदणी चौकाच्या त्या अशा अशा गोल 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 फिरणाऱ्या फ्लायओव्हरवर. अर्धा वेळ मी सुद्धा तिथे विसरून जातो की आपल्याला इकडे जायचं होतं का तिकडे जायचं होतं. पाण्याचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. टँकर लॉबी पुण्यात सक्रिय आहे. 32-32 हजार टँकर्स महिन्याला आपल्याला या शहराला लागतायत. इथपासून ते बिजली, सडक, पाणी, खड्डे या सगळ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. 325 मृत्यू झाले पुण्याच्या रोड्सवरती ऍक्सिडेंट्समध्ये या गेल्या वर्षभरात. पादचारी गेले 110 का 11 पादचारी गेले मागच्या वर्षी. कोविडच्या आधी 67 गेले होते 2019 मध्ये, तर ही संख्या वाढलेली. याला जबाबदार कोण आणि याच्याबद्दल तुम्ही करताय काय? तुमच्याकडे काही प्लॅन आहे? तुम्ही काही नवीन करणार आहात? स्वाईन फ्लू पासून ते कोविड पर्यंत जगभराची राजधानी म्हणजे कुठली, एपिसेंटर कुठला, तर पुणे. सगळ्यात जास्त केसेस पुण्यातच होणार. मग आम्हाला तुम्ही 10 वर्ष टेकन फॉर ग्रांटेड का केलंय? आम्हाला तुम्ही 10 वर्ष की हे तर काय हे आपलेच आहे, त्यांना काही द्यायची गरज नाही, यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, असं का झालेलं आहे? या प्रश्नाची कुणीही यावं आणि इलेक्शन अर्थात त्यांनी लढवावी, सगळ्यांचं स्वागत आहे, पण या प्रश्नांची उत्तर मात्र नक्की त्यांनी द्यावी.
निश्चितच संग्राम सोबत होता आपल्या की Rajkaran हे अनिश्चिततेचं आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये कदाचित संग्राम विरुद्ध नरेंद्र मोदी ही निवडणूक पाहायला मिळू शकते किंवा संग्राम विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही निवडणूक पाहायला मिळू शकते. पुण्याहून Sarkarnamaसाठी सुदेश मिटकर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.